नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की रात्री जेव्हा जानकी रूममध्ये असते तिला आठवतं की ऋषी कशा पद्धतीने म्हणाला की आता यापुढे त्याच्यावर अविश्वास दाखवले मला चालणार नाही आणि पॅनिक होऊन ती विचार करते की मी ऋषिकेशला किती समजावले पण ते ऐकतच नाही. तेव्हा तिला त्या अज्ञात व्यक्तीचा कॉल येतो आणि तो विचारतो की काय ठरवलं, पैशाचं काय झालं. तेव्हा जानकी आता क्षणभर शून्य होते. तिला आठवतं असतं ऋषी सांगत होता की तो आता यावेळेला फसायचा नाही. त्यानंतर पुन्हा दुसरे चित्र आठवतं की या सगळ्या सुमित्राला किती त्रास होतो. इकडे हा अज्ञात व्यक्ती म्हणत असतो की मग ती खोटी पार्वती घरात हवी आहे की 1 लाख रुपये तयार आहेत. जेव्हा तेव्हा जानकी सांगते की हो मी तयार आहे पैसे द्यायला, मला पुरावे हवे आहेत. तो व्यक्ती सांगत असतो की तुम्ही हुशार आहात हे ऐकलं होतं, आज स्वतः अनुभवलं. जानकी मात्र स्पष्टपणे सांगते की मला ते पुरावे लवकरात लवकर हवे आहे, ते कधी आणि कुठे काय मिळतील. ती व्यक्ती सांगत असतो की तुमच्या घराच्या मागे एक मोठं झाड आहे, तिथे निळ्या रंगाची टोपली ठेवलेली असते, तुम्ही येऊन त्यात 1 लाख रुपये आणून ठेवायचे आणि मागे वळून पाहायचं नाही. तेव्हा जानकी आश्चर्यानेच म्हणते की काय मी पैसे आणून ठेवायचे आणि ते पुरावे साधे पाहायचेही मी ही नाही, 1 लाख रुपये एवढी मोठी रक्कम देते मी. तेव्हा तो व्यक्ती सांगतो असतो की माझ्यावर विश्वास ठेवा, हे ते पुरावे तुम्हाला नक्की मिळतील, तुमच्या घरातील वेशीजवळ ते पुरावे ठेवलेले असतील. आणि जानकी मात्र म्हणते की परंतु जर का पुरावे नाही मिळाले तर हा व्यक्ती सांगतो की हे बघा मॅडम, जर त्यासाठी आता माझ्याकडे वेळ नाही आहे, त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि पैसे घेऊन या, असं सांगत तो फोन कट करतो. त्याने नंतर आता क्षणभर खूप बेचैन झालेली असते ती, काहीशी विचार करते आणि सरळ कपाटातून पैसे घेऊन ती निघणारच असते. इतक्यात अचानकपणे ऋषी येऊन तिच्यासमोर उभा राहतो. त्यामुळे जानकी आता गप्पच तसंच उभी राहते. ऋषिकेश आश्चर्याने तिच्याकडे पाहतच राहतो. त्याच वेळेस इकडे खाली आता ही लता नानांकडे प्रसाद घेऊन आलेली असते आणि आग्रह करत विचारते, नानासाहेब प्रसाद आणला घेणार का? तेव्हा आता नाना बोलतात की हो द्या ना. तितक्यात बाहेर सुमित्रा येते. त्या दोघांचे बोलणं तिच्या कानावर पडतं. घाईघाईने ती पुढे येते तर ही लता मात्र नानांना सांगत असते की हे बघा मी भरवते, तुम्ही स्वतःच्या हाताने घ्या हो, आणि ती बळजबरी करत असते. नाना मात्र अहो राहू द्या, हातात द्या म्हणून सांगत असतात. आता सुमित्राला काही हे दृश्य पाहवत नाही, तिचा रागच स्थिर पापड होतो. रागानेच येऊन ती विचारते की हे सगळं काय आहे? तेव्हा नाना म्हणतात की अगं त्या मला प्रसाद देत होत्या. तेव्हा सुमित्रा चिडून म्हणते की असं तर लता विचारते अगं मग काय हरकत आहे, अहो तर तुलाही भरवते घे. सुमित्रा रागानेच म्हणते की हे बघ तुझ्या आजचं मला काही नको आहे आणि आधी माझ्या खोलीच्या बाहेर हो. ही लता मात्र सांगते की अगं काय माझं माझं करतेस गं सुमित्रा, अगं माझाही नवरा आहे की हा, तेही तुझ्या आधीपासून. रागाने सुमित्रा नानांना म्हणते की अहो मी केक काय एक ते बोलता काहीतरी. तिला नाना मात्र सुमित्रेला लाच सांगतात की अगं जरा शांत हो, इतकी चिडू नको, डोक्यात राग घालून घेऊ नको. तेव्हा सुमित्रा चिडून म्हणते की अहो मी तुम्हाला हिला बोलायला सांगते आणि उलट तुम्ही मला समजवताय, माझे ग्रह फिरलेत, भरवा भरवा घास भरवा, उखाणे घ्या, काय वाटेल ते करा, असं वैतागच बोलून तावातावाने सुमित्रा खोलीच्या बाहेर निघून जाते. नाना म्हणतात असतात की सुमित्रा अगं एक तरी परंतु ती काही ऐकून घेत नाही. ढोंगी लता नाटक करत नानांना बोलते की कसं सहन करता तुम्ही हिला? शांतपणे बेडवर घेऊन बसता सांगत असतात की हे बघ, ती अशी नाही आहे. तर ही लता लगेच नानांच्या जवळ येऊन बसते. नाना घाईनेच उठतात, खुर्चीत बसतात. तर ही लता बडबडत असते की माझं तेव्हा सगळं घेताना हिला काहीच वाटलं नाही आणि हो मन काय काय फक्त हिलाच आहे का? आता परत देताना का त्रास होतो हिला एक अशी. आणि दुसरीकडे तिची सून तिच्या तशी दिवसभर सतत हाच विचार करत असतात की मी पार्वती नाही आहे, कसं सिद्ध करू म्हणून नाना वैतागत आता स्वतःच्या खोलीच्या बाहेर निघून जातात. तर लता मात्र खुश होत असते. तर इकडे रूममध्ये ऋषी जानकीला सांगतो की तू माझं ऐकायचं नाही असंच ठरवलं का? जानकी त्याला समजावू लागते की हे बघा, माझा त्या बाईवर अजिबात विश्वास नाही, मला काही करून ते पुरावे हवे आहे. तेव्हा ऋषी लगेच विचारतो की आणि तो माणूस त्याचं काय ज्याने ती, अगं तू एक अशा माणसाला पैसे देते ज्याला तू ओळख देखील नाहीस, की त्यांना सांगत असते की अहो मला त्या माणसाचा फोन आला होता, त्यांनी सांगितलं की तो सगळे पुरावे घेऊन येईल म्हणून. ऋषी चिडूनच म्हणतो की अवघड आहे गं तुझं जानकी, अगं कोणीतरी तुला फसवून पाहते आणि तू त्याला फसवून देते देखील. कळकळीने सांगत असतो की कोणीचा फायदा घेते ते नाही माहिती पण मला, परंतु या सगळ्यात माझ्या घराचं नुकसान होते ते कळतंय मला आणि मला हे नुकसान नाही होऊ द्यायचं हवं. तर तुम्ही आला ना माझ्यासोबत, जर का तुम्ही सोबत आलात तर तुम्ही कळेल की तो पुरावे देतोय की नाही म्हणून. तर आता ऋषी म्हणतो की आणि जर नाहीच मिळाले तर? हे बघ जानकी, खरंच या सगळीची गरज आहे का गं? आता हातबळ होऊन त्याला समजावून लागते की ऋषिकेश हो गरज कशी नाही आहे पासनं, ती बाई या घरात आली ना तेव्हापासून सुमित्रा आई माझ्याशी साधं बोलतही नाही, हो माझ्याकडे नीट बघतही नाही आहे, मला आई अशी हाक मारू नकोस म्हणून बजावलं, त्यांनी माझ्या हातचं अन्न पाणी सोडलं, ओवीला दूर केले, चुकलं होतं माझं, मी त्या बाईला घरात आणलं, परंतु ती बाई देखील या सगळ्यात गैरफायदा घेते, आले आले ती घरातील सगळ्या गोष्टीचा ताबा घ्यायचा. आता आता ऋषी चिडून म्हणतो की हे बघ, तू माझ्या आईबद्दल बोलते हे विसरू नको. जानकी आश्चर्यानेच पाहते आणि म्हणते की म्हणजे ती बाई तुमची पार्वती आई आहे हे तुम्हाला ठरवलं. ऋषी देखील तिला उलट प्रश्न करतो की आणि ती बाई पार्वती आई नाही याचं देखील कुठलं पुरावे नाही आहे, तर तुला हे सिद्ध करायचं आहे ना जानकी, तर मग मी येतो तुझ्यासोबत असं ऋषी बोलतो. तेव्हा जानकी देखील सांगते की ठीक आहे चला. आता सगळे पैसे घेते आणि त्यानंतर ऋषी व जानकी घराबाहेर येतात. दोघी अंगणात येऊन उभी राहतात. ऋषी आजूबाजूला पाहतो आणि तिला म्हणतो की इथे तर कोणीच नाही. जानकी देखील आता आजूबाजूला पाहते. ऋषीला समजवते की पण त्या माणसाने मला सांगितलं होतं की आपल्या अंगणात येईल ती आणि एखादी टोपली, तेच एक नारळाच्या झाडाखाली तिला टोपली दिसते. जानकी घाईनेच टोपली जवळ पैसे ठेवते आणि ऋषीला सांगते की आपण यातच पैसे ठेवूया. ऋषी मात्र तिला अडवत असतो, सांगत असतो की अगं प्लीज असं नको करू, जर काही पैसे घेऊन कोणीही पळून गेलं तर जानकी कोणीतरी फसवतो तुला, हा सगळा ट्रॅप आहे जानकीचा असं म्हणून असतंय की एवढं चान्स तरी आपण घ्यायला हवा, आपल्या पुरावे मिळते. ऋषी विचारतो की आणि जर नाहीच मिळाली तर? परंतु जानकी खात्रीने सांगत असते की नक्की मिळते. तर जानकी आता ते 1 लाख रुपये जे आहेत ते टोपली ठेवते. ऋषीला सांगते की हे बघा, आता आपण जर इथे थांबलो तर तो माणूस इकडे नाही येणार, चला माझा एक हवं तर आपण लांबून पाळत ठेवूया असं बोलत ती आता ऋषीला बाजूला घेऊन जात असते. इथे इतक्यात काळे कपडे घातलेला, चेहरा झाकलेला तो अज्ञात व्यक्ती लगेच झाडाच्या मागे पुढे येतो. लवकर पैसे घेऊन तो तिकडं वळणार इतक्यात ऋषीचं लक्ष जातं. ऋषी ओरडतो, ए थांब असं म्हणत त्याला पाठलाग करतो, परंतु तोपर्यंत हा अज्ञात व्यक्ती तिकडनं पसार झालेला असतो. ही ऋषी हार मानत नाही, तो धावत बाहेरच रस्त्यापर्यंत येऊन या व्यक्तीचा पाठलाग करणार असतो. इतक्यात एक बाईकवाल्यामध्ये आडवा येतो. ऋषिकेश धडक होणार असतो तर थोडक्यात बचावतो आणि आता या नादात हा व्यक्ती त्याच्या नजरेआड झालेला असतो. आता त्या बाईचं वाल्याला तू ठीक तर आहेस ना म्हणून विचारतो आणि पुढे पाहतो तर कोणी नसतं. हा अज्ञात व्यक्ती तोपर्यंत पसार झालेला असतो. त्यानंतर थापा टाकत तो एका झाडाखाली येतो आणि लगेच जानकीला कॉल करतो. जानकी फोन रिसीव्ह करते तेव्हा अज्ञात व्यक्ती म्हणतो की खाल्ली ना माती, तुला सांगितलं होतं ना कोणाला घेऊन येऊ नको म्हणून, अगं तुला तुझे 1 लाख मिळणार नाही आणि ते पुरावे देखील मिळणार नाही. जर का पुरावे हवे असतील तर आणखीन 1 लाख रुपये लागतील. जानकी धक्क्यानेच हो पण असं बोलायला जाते तेव्हा हा व्यक्ती सांगत असतो तू परत असं केलंस ना तर पैसे मात्र वाढत जातील परंतु पुरावे मिळणार नाहीत असं सांगून तो फोन कट करतो. अचानक रागाने हे बघ असं बोलायला जाते परंतु फोन कट झालेला असतो. ऋषी देखील माघारी आलेला असतो. रागाने सेवन जानकीला विचारतो की काय झालं, मिळाले का पुरावे असं सांगत होता ना की कोणीतरी तुला फसवतंय, तुला मात्र ऐकायचं नाही असं म्हणत त्याचा खूप राग होत असतो आणि त्याला समजवायला जातो की मला फक्त इतकं वाटत होतं की ती बाई लता आहे म्हणून. तेच ऋषी मात्र खूप भडकतो, ओरडूनच जानकीला म्हणतो की बस झालं, ती बाई माझी पार्वती आई आहे आणि जानकी आणि सगळे पुरावे देऊन तिने हे सिद्ध देखील केलं आहे का त्या माणसाला तुला पुरावेच द्यायचे असते ना तर त्यांनी केव्हाच दिले असते जानकी, परंतु त्याला तू फसवायचं होतं आणि तू फसलीस, ऐकायचं नाही असं वैतागत बोलून तो आता आतमध्ये निघून जातो. जानकी देखील हातबळ झालेली असते. त्यानंतर ती जेव्हा आतमध्ये येते तिच्यासमोर लता येऊन विचारते की काय गं एवढ्या रात्री कुठे गेली होती टेन्शनमध्ये सांगते की इथेच होते आणि ती जायला लागते, परंतु लता तिच्या हात पकडते आणि रागाने म्हणत असते की हे बघ अगं तिन्ही सांज झाली ना की सुनेची पाऊल घरात असायला हवीत, माझ्या सुनेने इतक्या रात्री बाहेर पडायला मला चालणार नाही, ऐकतेस ना सुनबाई. जानकी रागानेच विचारते की कोण सुनबाई, कोणाची सुनबाई, मी तुमची कोणी नाही आहे. तेव्हा लता मात्र म्हणते की असं कसं, अगं तू तर माझ्या ऋषिकेशची बायको आहे ना, मग तू माझी सून आणि मी तुझी सासू एवढं लक्षात ठेव ना. देखील शांतपणे सांगते की होय ऋषिकेशची बायको तर आहेच मी, परंतु तुमची सून नाही, कारण तुम्ही ऋषिकेशची आई नाही आहात, तुम्ही पार्वती आई नाही आहात, हे डोक्यात फिट करून ठेवा. लता मात्र म्हणत असते की बस कर अगं, कंटाळा आलाय मला या वाक्याचा सतत आपलं तुम्ही पार्वती नाही आहात लाख नाही, परंतु मीच पार्वती आहे हे सिद्ध झाले आता. तेव्हा जानकी देखील हाताची घडी घालून विश्वासाने सांगत असते की अजून तर काही सिद्ध झालं नाही, अजून हे सिद्ध व्हायचं की तुम्ही पार्वती आई नाही आहात आणि लताबाई आहात, मी एक नंबरचा खोटारडा आहे हे आता मी सिद्ध करणार. पार्वती आईच्या मुखवट्यामागे ज्या खोट्या बाईचा चेहरा आहे ना तो लवकरात लवकर आता मी सर्वांच्या समोर आणीन. त्या देखील आता अनावा सांगत असते की अगं कसं सिद्ध करणार आहेत, जा थकली असशील जाऊन आराम कर. जानकी त्वरेतच म्हणते की हो मी तर आराम करेन, कारण हे घर माझं आहे आणि या घरात तुम्ही देखील 4 दिवस सुखाची झोप घ्या, लवकरच तुम्ही झोप उडणार आहे. भले आज मला पुरावे मिळाले नाहीत परंतु तुमच्या खोटारडे पुरावे मी लवकरात लवकर शोधून काढेन. जानकींना आता या लताला घाम फोडलेला असतो, ती निघून जाते. लता मात्र भेदरलेली असते. त्यानंतर जानकी रूममध्ये येते, पाहते तर ऋषी शांतपणे झोपलेला असतो. ती प्रेमाने येऊन त्याच्याजवळ बसते आणि दुःखी होऊन मनाशी म्हणत असते की नवरा बायकोमध्ये भांडण झाली तरी चालतं ऋषिकेश, परंतु अंतर आलेलं नाही चालत, मुळे माझ्यात आणि ऋषिकेशमध्ये अंतर येता कामा नाही. तिला आठवत असतं की ऋषी किती अग्रेसिव्हली त्याच्याशी बोलत होता, तिची बाई पार्वती आई आहे म्हणत होता, ते सगळं तिला आठवतं आणि ती विचार करते की आता कसं समजावं.
तुम्हाला की ती बाई खोटारडी आहे म्हणून. भले आज माझ्या हातात पुरावे लागले नाही, परंतु आता ती बाई खोटारडी आहे हे सिद्ध करण्यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल. कडे घाबरलेली लता ऐश्वर्याकडे आलेली असते. तिला सांगत असते की ती जानकी माझ्या मानगुटीवर बसली आहे, माझी झोप उडेन असं म्हणेल ती. नाही मी काय म्हणते, बस झालं आहे नाटक कायमचा पडदा पडण्याचा. आता मी स्वतःचं एक्सिट घेतलेली बरी. सारंग मात्र ह्या लताला समजवते की अहो लताबाई एवढं काही झालेलं नाही आहे, काय आपलं एक्सिट एक्सिट करताय. तेव्हा लता सांगते की घडलं नाही परंतु घडणार आहे, ती लवकरच पुरावे घेऊन येणार आहे. तेव्हा सारंग समजवतो येणार आहे, आणले तर नाही ना? अहो माझा एका ती जानकी वहिनी फक्त बोल बच्चन नाही हो, काही करणार नाही. लता वैतागच त्याला गप्प करते. जानकीच्या बोलण्याचा कॉन्फिडन्स आणि नजरेत धार होती. ती सांगते म्हणते ती करून दाखवण्याचं असं झालं ना तर मी मात्र जेलमध्ये नाही, या वयात मला खरडी फोडायची नाही आहे. त्यापेक्षा सिरियसली करताना तसं तुम्ही पार्वती रिप्लेस करा, मी मात्र चालली असं म्हणत लता आता बेदरलेली असते आणि ती निघणार इतकं ऐश्वर्या तिच्यासमोर पैसे होते. रंग आणि लता दोघी आवाजपासून ऐश्वर्याकडे पाहतच राहतात. ऐश्वर्या तोरात सांगत असते की तसं मोजायचं तर गरज नाही, परंतु हरकत नाही, मोजून घ्या, पूर्ण 1 लाख रुपये आहेत. ते पाहतच लता देखील लालची झालेली असते. लगेच खुश होऊन ते पैसे मोजायला लागते. सारंग ऐश्वर्याकडे येतो, विचारत असतो की अहो एवढे पैसे कुठून आणले? ऐश्वर्या सांगते की उसने घेतले माझ्या मावस बहिणीकडून. दुसरा पर्यायच नव्हता. आता बाई पैशाची नाटक करणार, पळून जाण्याची भाषा करणार हे माहीत होतं मला. तेव्हा इकडे लता मात्र सांगते की नाही गं ऐश्वर्या, मी खरं बोलते, त्या जानकीने मला खरंच धमकवलं. तर इकडे ऐश्वर्या म्हणते की हो, आणि तुम्ही लगेच घाबरले. अहो ती जानकी तुम्हाला घाबरते आणि तुम्ही घाबरते. माणसाच्या सगळ्यात मोठा शत्रू असतो त्याची भीती. ती जानकी काय म्हणाली की पुरावे आणखीन म्हणून जर आणायचे असतील तर आणून देत, कशाला घाबरतात? तेव्हा आता लता विचारते की आणि जर का खरंच आणले तर? स्वया मात्र अतिविश्वासाने बोलत असते की कमॉन लताबाई, कसं आणणार ती पुरावे? आणि तसे तुम्ही लता कारखानीस आहात हे फक्त मला, सारंगला आणि आजीला माहिती आहे. घाबरू नका, हे पैसे घ्या आणि गप्पा राहा. ती जानकी आपलं काही वाकडं करू शकणार नाही. लता हे म्हणणं पडलेलं असतं. होकार देऊन ती नकार इतकंच ऐश्वर्या सांगते की आता एक गोष्ट लक्षात ठेवा, या नाटकाच्या पहिल्या अंकात तुमची पावलं या घरात पडली होती, परंतु दुसऱ्या अंकात ते जानकीचे पावलं घराबाहेर पडायला हवीत. आता काही झालं तरी हे नाटक थांबता कामा नये. हे नाटकच रणदिवेच्या घरात मोठा इतिहास घडणार आहे असं आता रागानेच ती ऐश्वर्या बोलत असते. त्यानंतर दुसरा दिवस उजाडतो. दुःखी असलेली सुमित्रा माळा जपत बसलेली असते. जानकी आता तयार होऊन खाली येते. सुमित्राला आवाज देतच तिला म्हणत असते की आई अहो मला बोलायचे तुमच्याशी, परंतु आता ही सुमित्रा तिच्याकडे सपशेल दुर्लक्ष करते. लगेच तिथून उठून बाजूला जात असते. जानकी मागे मागे करतच आई हो ऐकून तरी घ्या प्लीज विनवण्या करत असते, परंतु सुमित्रा काही थांबत नाही. अखेरीस जानकी सासूबाई अशी हाक मारते तेव्हा सुमित्रा थबकते आणि तिला आठवत असतं की तिनेच जानकीला सांगितलं होतं की सुनेला किती मुलगी मानलं ना तरीही ती मुलगी होत नाही. जानकी म्हणते की सासूबाई थांबा ना, बोलायचं आहे तुमच्याशी. आणि ती इकडे सुमित्रेजवळ येते तेव्हा सुमित्रा सांगते की जर का या नावाने हाक मारलीस ना तरच हो देईन मी. जानकी म्हणते की एवढं रागवलं आहे माझ्यावर. सुमित्रा तुटकपणेच बोलते की अगं मी कोण रागवणार, एवढं हक्क देखील राहिला नाही आहे आता माझ्याकडे. आता सगळेच हक्क तुझ्या खऱ्या सासूकडे, त्या पार्वती सासूकडे आहेत. ती देखील सांगते की नाही, त्या माझ्या सासूबाई नाही आहे. सुमित्रा अबाक होऊन पाहू लागते. प्रेक्षकांनो, आजचा हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आपण आता पाहणार आहोत की आता सारंग ऐश्वर्याला बोलतो की मी तुम्ही जसं सांगते तेच करेन, परंतु आईला काही त्रास होता कामा नये. तर ऐश्वर्या बोलते की नाही, या सगळ्यात आईला नाही, जानकीला मात्र नक्कीच त्रास होणार आहे. त्यानंतर ऐश्वर्याचा प्लॅनप्रमाणे मुद्दाम होऊन सगळ्या रूममध्ये धूर केलेला असतो. सुमित्राचा जीव गुदमरायला लागतो आणि तेव्हा सारंग बाहेरून कडी लावतो. इकडे आता ही लता जानकीकडनं सेवा करून घेत असते, तेव्हा दुसरीकडे सुमित्राला त्रास होत असतो. जानकी अगं दरवाजा उघड असं हाका मारते असते, तर प्लॅनप्रमाणे ऐश्वर्याचं येऊन सुमित्राला बाहेर काढलेलं असतं. जानकी देखील तिथे येते. सुमित्रा विचारत असते की अगं मी जीवाचा हाक आणि तुला हाक मारत होते, कुठे होतीस तू? तेव्हा लता सांगते की ती माझ्या पायाने तेल लावत होती. ते ऐकून सुमित्रा खूप दुखावते की खूप मोठी चूक केली मी, तुझ्यावर जीव लावला. आज मला कळलं की जेव्हा जीवावर बेतलं तेव्हा ऐश्वर्या आली, माझी खरी सूनच माझ्या कामी आली असं म्हणत आता सुमित्रा आगपाड करत असते. तर प्रेक्षकांनो, अखेरीस ऐश्वर्या हा सगळा ट्रॅप जानकीच्या लक्षात कधी येणार आणि ती पुरावे कशी शोधणार? सर्वच कहाणी पाहण्यास खूप उत्सुकताचं असेल. अशाच नवीन भागाच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.